कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना युवासेना पेण आयोजित ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस ही स्पर्धा साकारली या नवीन वर्षात. खरोखर दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा साकारली अर्थात वीस जानेवारी तर बावीस जानेवारी अतिशय महत्वाचा दिवस हिंदूंसाठी या भारतभर दिवाळी साजरी होणार असा हा दुग्ध शर्करा योग. प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पन्नास हजार व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पंचवीस हजार व आकर्षक चषक आणि चतुर्थ क्रमांक सुद्धा पंचवीस हजार व आकर्षक चषक असणार आहे. आयोजकांचा पुन्हा एकदा धन्यवाद देईन. खरोखर या आयोजकांसारखं गोड आयोजक म्हणायलाच हवं, कारण आम्ही आल्यापासून त्यांनी कुठल्या सूचना केल्या नाही. मान सन्मान झालं. चला लाईनमॅन, चला रणझुंजार कणे संघाचे लाईनमॅन, चला लाईनमॅन आहेत का? आहेत सज्ज. धन्यवाद मित्र, आपण सहकार्य करत आहात. होते आहे सामन्याला सुरुवात. बालमित्र गडब विना विलंब या. आपला प्रतिस्पर्धी संघ आलेला आहे रणझुंजार कणे. गणेश वाशी रोहा, परेश मगर, पणवादेवी रायवाडी, विराज राणे आपला संघ घेऊन चला. श्रीराम गडब, श्रीराम गडब, अनिकेत कोटेकर, नूतन कालभैरव वर्जे आपण सुद्धा चला. बालमित्र गडब शार्दूल आपला संघ घेऊन चला. झालेली आहे सामन्याला सुरुवात. बालनंद कासू दोन्ही संघ पेण तालुक्यातील चढाईसाठी मिथून मोकल. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत बालनंद कासू संघाला खरोखर मी सन्मान देईन.
जेरबद्ध केला जाईल, शृंखला पडली जाईल हे मात्र निश्चित. अलंकार तांडेल आहे मैदानात, मात्र माघार घेते मिथुन मोकल. धन्यवाद. ग्राउंड नंबर चार वर संघ उपस्थित होते श्रीराम गडप नूतन कालभैरव बोरजे. चला विराज राणे आपला संघ घेऊन चला, आपण रसिकांची मनं जिंकलेली आहात. खरोखर रायगड पोलीस तुमचं सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय. खरं तुमच्यामुळे ही स्पर्धा मी यशाकडे घेऊन जातोय. महत्वाचा वाटा हा तुमचा सुद्धा असणार आहे. खरोखर आयोजकांचा धन्यवाद देईन. सन्मान्य तुषारजी मानकवले साहेब पेण तालुका प्रमुख, तसेच मान्य श्री यशवंतजी मोकल पेण तालुका संपर्क प्रमुख, उद्धवजी कुते साहेब रायगड उपजिल्हा प्रमुख, माननीय संजयभाई म्हात्रे युवा सेना रायगड जिल्हा प्रमुख आणि राजाभाई केनी सन्माननीय राजाभाई केनी रायगड जिल्हा प्रमुख आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व त्यांचे मान्यवर, त्यांचे पदाधिकारी, पेण तालुका कार्यकारिणी ही स्पर्धा यशाकडे घेऊन आलेला आहात. विनंती करतोय बालमित्र गडप, अरे मित्रांनो ग्राउंड नंबर एक वर चला. राहुल मोकल हा वेग आहे, हा झंझावत, खोलवर चढाई करते दोन गुणांची लढाई. जरा अनिल तांडेल आपला वेग जरा जास्त असला असता तर आपण आरामात राहुल मोकल याला मैदानाच्या बाहेर केलं असतं, परंतु राहुल मोकल हा सुद्धा वेग जबरदस्त आहे. निलेश चोगलेची चढाई, सावध पवित्रा, ओ हो काय हो, जबरदस्त जबरदस्त बोनस, सुंदर यशस्वी होतोय मिथुन मोकल. अनुरोध पाटील पंच व्यासपीठाकडे चला.
खरोखर सामनाधिकारी ग्राउंड नंबर एक वर चला. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आज एकमेकांच्या आपण मित्र आहोत, कारण ब्लड प्रेशरच्या गोळ्या खाण्यापेक्षा मित्रांच्या डोळ्या घेऊन जगा मित्रांनो. मित्रच आपल्या साथीला येत असतात, हे विसरून जमणार नाही. आज प्रत्येक जण प्रत्येकाचा मित्र आहे, एकाला बाईकवर घेऊन दुसरा मित्र घेऊन आलेला आहे आणि शेवटपर्यंत हे मित्र एकमेकांना साथ देत ते थांबलेले आहेत. बघा, स्वतःच्याच गाडीची चाबी घेऊन जा. क्षेत्ररक्षण झालंय Navtarun Karavi. या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू सायकल आहे, सायकल मित्रांनो. उत्कृष्ट चढाई सुद्धा सायकल असणार आहे, उत्कृष्ट पकड सुद्धा सायकल आहे आणि पब्लिक हिरो सुद्धा सायकल आहे. जबरदस्त आयोजन आहे. कुणाच्या अंगणात ही सायकल लागणार हो. संदीप पाटील सर खरोखर आज स्वतःला झोकून दिलेला आहात. प्रेषित बोरकर जबरदस्त चढाई करते, दोन गुणांची लढाई. चढाईसाठी राज पाटील चढाई करतोय मैदानात. महाभयंकर वेग धारण करावा लागेल. सोन्यासारखी माणसं आज संध्याकाळी सात वाजल्यापासून सकाळपर्यंत ते उपस्थित राहिलेली आहेत. खरोखर महिला भगिनी सुद्धा हो. खरोखर मी निश्चितच सांगेन, रायगड जिल्ह्यात अनेक स्पर्धा होत असतात, परंतु महिला भगिनींची उपस्थिती ही चार ते पाच वाजेपर्यंत असते. परंतु आज रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. सहा वाजेपर्यंत कणे गावातील महिला भगिनी ते उपस्थित. जोरदार टाळ्या मित्रांनो होऊन जाऊ देऊ त्यांच्यासाठी. खरोखर खरोखर लाजवाब. धन्यवाद महिला भगिनींनो, हा मराठवाड्याचा खेळ पाहण्यासाठी आपण उपस्थित राहिलात.
दोन दिवस सुट्टी आहे हो, आज रविवार आणि सोमवार. डेकोरेटर्स कालिदास डेकोरेटर्स कोलाड, एक जबरदस्त साऊंड सिस्टम आपणास पाहायला मिळते. चला ग्राउंड नंबर चार वर सामनाधिकारी दोन्ही संघ आलेले आहेत. ग्राउंड नंबर तीन वर चला संघ श्री गणेश वाशी रोहा पांडवादेवी रायवाडी. मित्रांनो, तुम्ही जर विलंब केला तर पुन्हा सेमीफायनलला विलंब होईल. चला ग्राउंड नंबर तीन वर पांडवादेवी रायवाडी श्री गणेश वाशी रोहा. प्रेषित बोरकर चढाईसाठी. ताल्यांचा गजर, बंटी बांधणकर याचा मारून रोखला. काय क्षेत्ररक्षण झालं बालमित्र गडप, काय घडतो इतिहास मैदानावर. चला पांडवादेवी रायवाडी चला. श्रीराम गडब नूतन मोर्जे ग्राउंड नंबर चार वर दोन्ही संघ आलेले आहेत. जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय. जर या खेळाडूच्या मार लागलेला आहे तो उपचार घ्या. ग्राउंड नंबर तीन वर सामना चालू होतोय. पांडवादेवी रायवाडी श्री गणेश वाशी रोहा. तर उरामधी माया त्याची काल्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला. चला लाईनमॅन ग्राउंड नंबर दोन वर लाईनमॅन चला. आयोजक ग्राउंड नंबर चार वर लाईनमॅन चला, चार लाईनमॅन चला, सॉरी तीन. चला चला आता सामनाधिकारी आपल्याला सुद्धा आता बसून जमणार नाही. प्रयत्न छान, क्षेत्ररक्षण. बालमित्र गडब, अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे. बंटी बांधणकर पुन्हा एकदा मैदानात. थांबवलं जाईल काय हे वारू? जबरदस्त शरीरयष्टी लाभलेला असा हा बंटी बांधणकर आणि बंटी बांधणकर यशस्वी होतोय ग्राउंड नंबर एक वर. बालमित्र गडब आतापर्यंत झुंज दिलेली आहात. थोडं जर अजून रक्ताचं पाणी गेलं ना, जिंकेल तो बक्षीस पात्र ठरणार आहे. रोख रक्कम पंचवीस हजार तर आपण नक्कीच घेऊन जाऊ शकता जर विजयी झालात. निलेश चोगले चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय. यशस्वी चढाई, टाळ्यांचा गजर, बाल मनाला आनंद झालाय. किती गुण? सहा गुण बंटी बांधणकरच्या नावावर. तोडी तोड प्रत्युत्तर. चला सामनाधिकारी ग्राउंड नंबर तीन चालू करून घ्या.
सामना संपायला शेवटचे पाच मिनिटे. एकवीस सात, सात एकवीस.
भेटला उचल.